भिवंडी तालुका ग्रुप ग्रामपंचायत कुकसेच्या सरपंच तुकाराम रामचंद्र थिरंगणे यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यावर त्यांनी आपल्या पदाचा सहखुशीने राजीनामा दिला आणि रिक्त झाल्या पदावर भिवंडी पंचायत समिती विस्तार अधिकारी अरुण बडबुजर व ग्रामपंचायत अधिकारी भास्कर हनुमंत गुडे यांच्या उपस्थितीत ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयावर कुकसे येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी योगिता उत्तम पारधी यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली आणि जांभूळपाड्याचे निवासी नवनिर्वाचित सरपंच योगिता उत्तम पारधी यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले मान्यवर भिवंडी ग्रामीण आमदार शांताराम मोरे, पंडित पाटील, भाजपा भिवंडी तालुका पूर्व मंडळ श्रीकांत गायकर व विविध नेते, समाजसेवक, मित्रमंडळी, नातेवाईक व ग्रामपंचायतचे उपसरपंच संगीता राजू माने, तुकाराम रामचंद्र थिरंगणे, जागृती सुभाष मागे, निलेश पांडुरंग आणि आजी माजी सरपंच, उपसरपंच व मित्रमंडळी, नातेवाईक आणि ग्रामस्थ यांनी नवनिर्वाचित सरपंच योगिता उत्तम पारधी यांना फुल पुष्प देऊन त्यांना पुढच्या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या आणि या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र पाटील यांनी केले.
ग्रामस्थांचा तर खूप प्रोत्साहन चांगलाच आहे आणि त्याच्या अगोदर तर सदस्यांचा खूप मदत असल्यामुळं आम्ही ही विकास कामं करू शकलो. आणि निधीचं बोलाल तर ग्रामपंचायत मेन फंडातून याच्यातून जास्तीत जास्त आम्ही वापर करतो आणि एक जलजीवनची तर जलजीवन मिशनची योजना. त्यांच्याबद्दल बोलायचं तर त्यांना आता उर्वरित कामं त्यांनी हे करून आम्हाला एक हे करावं.
निवड झाली त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि सगळ्या सदस्यांच्या वतीने त्यांचं विनोद असं अभिनंदन करतो.
आम्ही घेऊया फोटो. समोर समोर.
अरे मागून घ्या का फोटो, सगळा एकत्र झाला पाहिजे.
थांबा 2 मिनिट.
हा, राहू बा त्याच्यावर.
नाही, उभं राहून नाही जमणार. खुर्ची तुटून. थांबा 2 मिनिट. समोर समोर समोर.
चला बाहेर आता.
समोर समोर. उत्तम भाऊ, इकडे बघा.
समोर समोर समोर. आता तिसरी वेळ आहे यांची.
प्रथमतः आपल्या या भिवंडी तालुक्यातील कुकसे ही ग्रामपंचायत अतिशय अतिशय महत्त्वाची आणि मोठी ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीवर आज योगिताताई उत्तम पारधी यांची आज बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करेल.
शुभेच्छा देतो. तर सांगायचं महत्त्वाचं म्हणजे गेल्या 20-25 वर्षापासून भारत गरजा पारधी माजी उपसरपंच यांचे राहिलेलं स्वप्न आज खरोखर पूर्ण झालेलं आहे. त्याबद्दल भारत पारधी यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो.
सरपंच असो अगर नसो, पण काम माणसाचं कर्तृत्व असेल ते ग्रामपंचायत पंचक्रोशीत कामं करतं, या पद आपल्या दारात आपल्या परेल, त्याची काही चिंता करण्याची गरज नाही. पारधी साहेब उपसरपंच होते 5 वर्षे, 3 वर्षे योगिता मॅडम सदस्य होत्या, परंतु 40 वर्षे या ग्रामपंचायतमध्ये शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या स्वतःच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून त्या शासनाच्या दारी जाऊन कृषी खात्यातील योजना असोत किंवा स्त्रियांना लागणारे, प्रौढांना लागणाऱ्या योजना असेल, अशा योजना जर आणण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वाने केलं असेल तो हुकमी एक्का म्हणजे भारत पारधी साहेब.
कुकसे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच,
सरपंच.
सरपंचाची आज या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे. मागील सरपंच तुकारामजी मागे सरपंच होते, त्यांचा राजीनामा दिल्याच्या नंतर आता योगिता उत्तम पारधी यांना बिनविरोध सरपंच म्हणून या ठिकाणी सर्वांनी सदस्यांनी निवडून दिलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. कुकसे ग्रामपंचायत म्हणाली की सर्व आपसात सरपंच, उपसरपंच यांची नेहमीच आपण निवडणूक बघितलेला आहे. त्याचप्रमाणे आजही त्यांनी जो ठरलेला असतो नेहमीप्रमाणे त्या अनुषंगाने आज या ठिकाणी योगिताताई यांना सरपंच पदाची जी निवडणूक आहे ती निवडून दिलेली आहे. गावचा विकास म्हणजे या ग्रामपंचायतीमध्ये खूप गावं आहेत, म्हणजे 5-6 गावं आहेत, 7 गावं आहेत. आणि एवढी मोठी ग्रामपंचायत असताना सुद्धा ह्या ग्रामपंचायतचा इतिहास आहे की प्रत्येक मी बरंच जेव्हा जेव्हा सरपंच उपसरपंचाची निवड असते त्यावेळेला मी या ग्रामपंचायतीमध्ये येत असतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो आणि पुढील वाटचालीसही शुभेच्छा देत असतो. आणि यांचा इतिहास आहे की जे ठरलेलं असतं, थोडासा कालावधी मागे पुढे होतो पण ठरलेलं असतं, त्याप्रमाणे त्या ठिकाणी ही निवड होत असते. मी पूर्ण कुकसा ग्रामपंचायत आणि संपूर्ण 7 गाव यांना मी मनापासून शुभेच्छा देईन की असंच आपलं पुढचं राजकारण असंच चालू ठेवा. खूप चांगलं काम करतायत सर्व सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य कमिटी खूप चांगलं काम करत असतात, म्हणून पुन्हा पुन्हा या लोकांना या ठिकाणी निवडून देत असतात आणि चांगलं काम या ग्रामपंचायतमध्ये करत असतात. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देईल की असंच आपण चांगलं काम करा. आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपल्याला लोक चांगले बोलले पाहिजेत, आपलं काम चांगलं पाहिजे. काही मदत लागली तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.